बया काय सांगू तुला लय एक्सप्रेस झालंय.
शी बाई म्हणजे तिथले घाणेरडे ह्या मी सांगते आधीच माझ्या आड्यावर बसून देणार नाही
नाही नाही मी दुसऱ्या अड्ड्या बसते की माझा अड्डा आहे की अगं.
हा हं. तुझा आबा आणखीन माझ्या नावाने घरी खडं फोडायचा हा हा हे
नाही वरडायचं अगं मी कामं उरकून आली आहे. त्यामुळं काय नाही एवढं.
पाणी नेऊ पटाक देस ना जाऊ आणि घरी जाऊ किती लांब आलो तुला माहिती का आपण घरापासून हा ते गावातली गाबडी शानी नाही ती ग म्हणून एवढ्या लांब यावं लागतं हे बघ, तू आहे हटकू ह्या पडली तर तरंगची जा घेऊन ये
हो बया चल पटक्याने. हो गो बाया लई लांब आलो या. मग? नाही नाही शहाणी नाही ती. हो तर. लक्ष द्या.
कुणाव तुझ्या आहे हा
माझ्या पडली पिडली तर.
नाही पडत तू माहिती आहे मला
बघ बाई.
हा
आह, बघ स्वच्छ आहे का?
हा हाय हाय हं, चल चल पटाक दिस ना
धर धर.
होय मोठ्या अरे पोरगी प- पटवायला काय करावं लागेल रे हा.
हा? तू आता पोरगी पटवू नको पुरीची आईच पटव
ए इथं पोरगी पटाना पोरीची आई कवा पटणार रे
अरे आता पोरी पटायचं तुझं वय राहिलंय का
हा?
बंडा अरे सणांग कुठं निघाले?
हा? अरे बाथरूमला निघाले दिसाना का तुला टंबरेला हातात त्यांच्या अरे पण पाणी काय घेऊन जाय ना ते
पाणी आहे की दिसाना ते ग- गढूळ पाणी असल्यामुळे तुला दिसाना येड्या रताळ्या. मी काय म्हणतोय माहिती आहे का बंडा?
हा.
तुला पोरगी पटाना ना पटाना आहे का नाही?
हा. हो ना.
आता एक मस्तपैकी आयडिया आहे माझ्याकडे.
काय रे?
हे पोरींला ब्लॅकमेलच करायचं.
कोणच्या?
ते आता गेलेले. तुला पोरगीच पाहिजे का नाही?
पण क- कसं ब्लॅकमेल करायचं?
तुला काय करायचंय ह्या जाऊन ते संडासला चालले का नाही?
हा.
मोहर गेले का नाही मागणं शूटिंगच काढू आहे घालून तिकडे.
ए बरं दिसतंय का राव ते?
अरे तुला अरे अशी पटत नाही ना तशी पटवायची.
मग पटन का तशी?
ब्लॅकमेलच करायच्या.
पण पटन का तशी?
अरे पटणार येडा आहे का आपण असल्याला किती मला सांग किती पोरांना आतापर्यंत पुरी पटवून दिल्या?
हो लय पोरा लय पोराला दिले हो हो.
दिल्या का नाही एक काम कर उठ आता.
हम्म.
चल ह्यांच्या माग काय करू हळू हळू हळूहळू आपण जाऊ आणि ह्यांचा बरोबर काटा काढू चल तू
ए, पण पटन ना पोरगी
जाऊन दे आहे घालून दे तर तुझा तू निघते बाबा कशाला एवढा संशय खातो का माझ्यावर तू?
अ- अरे नाही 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 नाही, चल.
अरला का आबरू काढतो का?
अरे
अरे लवगुरु म्हणते ती मला गावात.
अरे मग चल ना मग.
लवगुरु आहे म्हणजे काय म्हशी बाजार आहे काय मी? हा?
मग काय मग एवढं चिडाय काय झालं राव तुला
असं तसाच आहे काय लवगुरु? चिडा काय म्हणजे आहे का आरोप करतोय सरा जरा जा ना तू कशाला येतोय आमच्या बर?
मी आयला मी आपलं सहज बोलून गेलो राव.
काय सहज बोलतोय तुला बघवतच ना आपलं काय.
अरे तू माझ्यासाठीच पटवून द्यायलास ना.
आणि मग मी तेच म्हणतोय ना.
मग मग चल की मग.
चल की मग चल.
मग.
चल बाया पटापटा.
का ग मंजुळे काय झालं
बया काय सांगू तुला लय एक्सप्रेस झालंय.
शी बाई म्हणजे तिथले घाणेरडे ह्या मी सांगते आधीच माझ्या आड्यावर बसून देणार नाही
नाही नाही मी दुसऱ्या अड्ड्या बसते की माझा अड्डा आहे की अगं.
हा हं.
टेन्शन घेऊ नकोस. चल तू.
नाही एवढं टेन्शन घेते मंजुळे मला असं वाटतंय आपल्या मागणं कोणतरी आलंय हा.
हा येते येते कोणतरी येतंय.
ज्यांना आपण मागाशी बघितलेलं का म्हणलेलं का नाही तेच आहे ते बहुतेक तेच आहे ते तेच आहे ते बघितलंय मी एक काम करू आपण आपण बसायचं नाही बसायचं नाटक करू मस्त हा हा मग तू बस कुठेतरी इकडे लपून मी इथं बसते आपण अं, हं, माझ्याच पाशी येते लगे जा तिकडे पुढं हं.
हा बहुतेक तीच असणार आहे. चल चल. ना हा नाटक करू. जाते की.
हा मी हे करते हा, फोन लावते हा, पोलीस काकांना हं.
हा.
एक शून्य शून्य हां हॅलो हा पोलीस काका का हा अव काका आम्ही इकडे बाथरूमला आणतो आणि आमच्या मागं बघा दोन पोरं आले ती या. हा ती माउंटेन बड्डे दिसते ती बघा हा तुम्हाला मी लाईव्ह लोकेशन पाठवते बघा हा या लवकर पटाक दिसत नाही आम्ही लपून बसलो या हा हा या लवकर हे यांना मागे यायचं सुचतंय बाई आता खाऊ दे रट्ट.
बंडा ती आडेली आहे का नाही ती माझी आहे बरं का
हा. हा. आईला बरं चांगला माल तुझा आहे ती माल माझा आहे
का? शांत बस तुला माहित आहे ना मी तिथं माग लागल्यापासून मी तिच्याच माग आलोय ती माझा माल आहे
हे बघ तुला आधी सांगालोय तिच्या नादात माझे दोन वर्ष वाया गेले ती माझा नाद आहे
तुझी दोन वर्ष वाया गेली असती तरी मला काय देणं घेणं नाही मी आता दोन मिनिटं झाले तिच्या माग आलोय ती माझाच माल आहे
अरे तुला सांगतो दोन मिनिटं कुठं दोन वर्ष कुठं तुला सांगतोय ती माझा माल आहे
माझा माल आहे माझा माल आहे तुझा माल आहे तुला सांगतोय तुझा माल आहे मग
माझा म्हणलंय ना माझा म्हणलंय ना तुझा माल आहे हे बघ, मी हे बघ तुझा माल आहे आधी सांगालोय
कुणाचा का ना माल तर आहे ना लोक गावल त्याला पावल ती ज्याच्याकडे बघन ती त्याची हो रे बंडा
हा. हा. हा?
आपण मस्त म्हणतोय आपला माल आहे तपला माल आहे बंडा तुला का खाऊन बघत होती माझ्याकडे मागाशी पण
हा? हा अरे तुझे आता हळू बोल की ऐकलं तर मार खाय खायला होतोच का तू आता तू अरे तू
हम्म, मार खायला काय ते काय माझी बायको बियको आहे होय. मग मार खायचा काय संबंध आहे हा म्हणजे बायकोचा मार खातो म्हणून काय इथं येऊन
अरे गपना तू तिनं ऐकल्यावर काय करायचं मग?
कोणी मग ऐकलं तर ऐकलं काय खाती होय मला मग
अरे काय मग हळू बोल की हा? आणि आ-
हळू बोलायला मग तू काय म्हणला मार मार खाचीन म्हणून हा
मार खाशील म्हणजे आता माझी बायको म्हणल्यावर तुला मारणारच ना वा- वाईट नजरेने तिच्याकडे बघितल्यावर
काय संबंध आहे आ- माझ्या बायकोचा मी मार खातो गावाच्या बायकांचा मार खायला काय मोकळा आहे होय मी हा?
काय अरे तुला काय वाटतंय का नाही राव तू अरे काय तुला काय लग्न बिग्न झालं तुझं काय विचार विचार कर की जरा थोडा काही
काय वाटून घ्यायचं याच्यात नाही नाही लग्न झालं म्हणून काय माझं काय मन म्हातारा झालंय का अजून हा तू लागला सांगाय तू का बस ते तू ठरलंय काय ज्याच्याकडे बघन ते आपलं
आधी हे बघ बर जाऊ दे.
ते पडेल इकडे बघ की तू तुला काय नका म्हणलं पडेल इकडे बघायला
ते पाड्याली मार्केट जाऊन बसली राव तिकडे इतक्या लांब.
आ, कुठं का जाऊन बसा नाही का ते बघ की.
तुला बरी माझीच नजर प- मला जी पसंत पडली तिच्यावर नजर पडली तुझी.
आणि तुला बरं तीच पसंत पडली होय ना?
मी आधी म्हणलं होतं मला पसंत पडली.
मी म्हणलं होतं आधी.
कोण? मी म्हणलं होतं.
मी म्हणलं होतं हे तुला तुला सांगायला लागलं म्हणते तू हा इथं भांडण करू नको हागंदरीला.
तुला सांगतोय मी म्हणलं होतं आधी. भांडण तर भांडण तू म्हणला होता आधी.
हे बघ आता माझ्या पायात बूट आहे म्हणून मी हे बघ तुला बुटासहित लात घालीत असतो मी.
तू म्हणला होता आधी ती माझ्याकडे बघती म्हणून.
तुला सांगायला तुझ्याकडे नाही माझ्याकडे बघत ती लक्षात ठेव.
हा माझ्याकडे बघती
हा. आता दोन वर्ष झालं तिच्या मागे म्हणलं ना मी तुला
अरे सांगितलं ना दोन मिनिटापासून ती माझ्यावर लाईन मारायला लागली म्हणून
अरे दोन मिनिटं कुठे दोन वर्ष आ?
ए ती दोन सेकंद माझ्याकडे बघती या हा.
हा. अरे पण ते जाऊ द्या मला सांगा दोन वर्ष मोठेत का दोन मिनिटं मोठेत दोन सेकंद मोठेत का अरे
दोन सेकंद हा मग माझ्याकडे बघती ती
मग
अरे कोणत्या शाळेत शिकले तुम्ही तुम्हाला कळतं का काय?
हा?
ती माझा मला आधी सांगायला लागलोय
माझा माल आहे ना आता आयुष्यभर भांडण होईल तर गाव पेटन इथंच
आ, पेटू ती काय पेटायचं ती हे बघा साहेब.
तुम्ही लागला होय सांगायला फाकड्याचा माल आहे ती. हा.
का रे टरमाळ्यांनो
आ, साहेब साहेब ए, आ,
अ, सा- साहेब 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 तुम ओ साहेब
हा?
साहेब
आ, नाही हो साहेब नाही अहो मा- साहेब का धरलं तुम्ही आम्हाला?
का आता तर सरळ बोलत होता ना आता उकडं बघ थांब सरळ करतो याला सरळ
नाही
आ, नाही अहो नाही साहेब माझं अहो आ आ हा.
झालं का?
ना- आ.
हा? अरे किती किती नाटक
साहेब
आ.
करचाला त्या पुरींच्या मागे छेड करताय का पुरींची हा रोज ला का पुरी इकडे आल्या बाथरूमला की माग लगेच वास काढत येताय तुम्ही हा पटतंय का तुम्हाला
कोण?
बरं मग मग साहेब मा- मला सांगा आम्हाला जर ते बाथरूममध्ये गेले आम्ही कशाला बघणार आहे?
हा अरे पण अक्कल तुम्हाला पाहिजे हा घरी बांधून द्या ना बाथरूम तुम्ही मग कोणाची जिम्मेदारी त्यांचे त्यांना म्हणजे मागे यायचं बरं कळतंय आणि बांधून द्यायचं कळा नाही हो तुला होय रे, हा बांधून द्यायचं कळा नाही हा
काय ती आमची जिम्मेदारी का मग त्यांना त्यांना कळा ना का बांधून द्यायचं बांधून द्या साहेब. हं.
साहेब आ, खांद्यावर हात टाका खांद्यावर हात का काढा खांद्यावर हात काढा अ, अंगात येतं माझ्या हं.
हा? हा खांद्या हा. अंगात येत नाही नाही तुझ्या अंगात येईल की चांगला देव उतरवतो तुझा अरे हा नाही नाही तेच म्हणायचंय मला.
नाही काका ह्यांच्या घरी आया बहिणी आहेत त्या का नाही त्या हा
काय हा होय रे परत कर चाल का असं?
नाही.
परत कर हात खाली केड हा बस की हा त्या पोरीने मला लोकेशन पाठवलं काल भेटली त्यावेळेस मला सांगितलं की पोरं छेड काढते हा असलं उद्योग करता येऊ रे तुम्ही हा असलं उद्योग करता इथे येऊन माफी माग तिची चल माफी माग.
काय माफी बिफी नको ह्याच्या आईकडे जाणार आहे मी.
हे बघ. अरे बाया, आईचा काय मॅटर आहे मध्ये लागा माझ्या आईपर्यंत कायला जाते बाया भांडण बाय माझं घरी आई माझी
आया
ए नाही नाही मारलंच पाहिजे मारलंच पाहिजे आ-
मरणाची मारते आहे माझी काय गरज आहे का मग अहो नका बस साहेब राव एकुलती एक आहे माझ्या आहे मांड आहे फडा फडा बिचारी.
आव
अहो आईचं जाऊ द्या मरू द्या जर
तुला हा.
बायको
बायकोला जर कळलं ओल्या फोकानं मारण बायको आईच्या गावात गेला प- अगं नका की पाया
ह्याच्या-
बरं ए, ब-
पडतो बायको जायला.
देव बिव नाही आम्ही.
ए, ए, बरं ए, बरं साहेब माझं काय का बरं ह्याच काय कारण काय सांगा बरं असं बघायचं माझं तरी साहजिक आहे माझं लग्न बिग्न नाही झालं मी बघितलं तर काय माप आहे पण
ए का बसा. हा
ह्याच्या मी
ह्याच
माफ आहे ना?
बापाला सांगणार आहे संध्याकाळी.
एक काम करू आपण सगळे घरी जाऊ आणि काय नाही त्याचा निवा नाही निवाडाच करू.
नको
अगं बाया कशाला न्याय निवाडा आईच्या
नाही, नाही.
माफी माग माफी माग
गावात माफी मागतो ग हे बघ
नाही माफी बिफी नको लय
हा.
अगं बाय रोग एवढ्या बार रोग तडा तडा हाणून घेतो.
वेळा झालंय तुमचं.
तू त्याच्या त्याच्या कानाखाली मार.
हे बघ हे बघ रोग माफ कर अग बाय तू माझ्या बारक्या बायको आहे आ- आज
बाय बायको म्हणे बायको म्हणे हा? होय रे? हा? एक काम कर कानाखाली मार त्याच्या तू मार का तू बारा चल उभा हात खाली हात खाली ए चल कानाखाली मार
नाही काय ऐका की साहेब
नाही साहेब कशाला उगाच
तुझ्या मारीन मग चल मार कानाखाली वाजव.
बंडा दामाने हान अय.
तू वाजव तू वाजव
हळू मार हळू
साहेब ऐका
वाजवतो का नाही
साहेब जाऊ दे आता
की माझं वा
ए, तू वाजव
आम्ही वाजवू नाही तर मग
जाऊ दे. ऐका की त्याच काय त्याला माराय गेलं की नाही ते आय घालत कुठे बी मध्ये वगळीत गाठते आणि परत चिचत मला म्हणून मला मग साहेब ऐका की साहेब
हम्म. हा. होय का एक काम कर तू वाजव दोघांना तू वाजव.
का? आम्ही स्पर्श सुद्धा करणार नाही त्यांना घाण वृत्तीची माणसं
पोरींच्या पोरींच्या हात पोरींच्या हात न मार खायचा म्हणजे वाघासारख्या गड्याचं काय राहिलं
अहो.
वाघासारख
पोरींच्या हातनं नाही तुम्ही आई बापाच्या हातनं मार खावा संध्याकाळी
सोडू नका अजिबात त्यांना चांगले चेचा धरून त्यांना आया बहिणी नाही तोय येत्या तिकडे.
कशाला आई बापाचं नाव काढते लगा नका की काय गरज आहे घरापर्यंत
नाही नाही वाघासारखा गडी आणि हा गंधरी द्यायला तुला बरं वाटतंय त्यावेळेस काय हा
नाही ते काय झालं आदन मधनं मला पेशर आला का नाही की मी येतो हा गंधारी त्याचं काय नाही.
नाही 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 पेशरी तू इकडे त्यांच्याकडे टरमळ येते तुम्ही काय दगडाने कार्यक्रम करताय का होय?
ए, साहेब! अ, साहेब पहिल्यापासून सवयच आहे आम्हाला हो ए, साहेब ए, चला
अं, सवय आहे ना ऐका
ऐका ऐका हे, थांबा साहेब साहेब थांबा की अहो
ए, जा- जाऊन येतो का?
हो, जाऊ दे.
पेशर आहे हिथंच होईन थांबा की अयो.
तुझं प्रेशर इथं काढतो की थांब काय माफी मागी चल
बरं
अ, ए, ए, चुकलं मा- अ,
माफी माग
बरं माप ए, माप अ, जाऊ जाऊ द्या त्याला ए, जा
चुकलं माझं. आणि हा.
आणि लक्षात घ्या ही शेवटची ताकीद आहे तुम्हाला काय अजिबात कुणाची छेड काढायची नाही कुणाच्या जर माग जर फिरताना दिसला तर घरी येऊन बायकोला सांगितलं हा कळलं ना दुरीत निघायचं काय चल हा चल निघायचं चल चल
ह. बागा बाया नको की बायको सारखी मध्ये आणायला दोरी कुठं आहे हाय, दोरी आहे.
काय माहिती
निघ चल निघ चल निघ तू तू काय
अयो.
बर बर
बघत बसला निघ हो दे ना हो तिकडे.
चला की साहेब
हा माफी माग चल हा हा चल हा
माफ कर बाय बा- बापाला सांगू नको साहेब
पुढच्या बारीनं घाल की मग सांगते बापाला
त्यांना तेवढं बाथरूम बांधायचं सांगा की मग.
अरे बाथरूम बांध. बरं झालं पोरे तू वे- वेळेवर फोन केला असली वृत्ती जागेवर ठेचाय पाहिजे आणि तुला पण अक्कल नसून आहे बे.
हा
घरापासून एवढ्या लांब तुमच्या कुणी अं, आलं होतं हा संडास बिंडास बांधायचं कळत नाही वगैरे
आव ह्यांच्यामुळे ह्यांच्यामुळे एवढ्या लांब आल तू बांधकाम चालू आहे काका म्हणून एवढ्या लांब आलोया हा सांगितलंय आबाला आबा करतो म्हणलं ते पटाक हो हो नाही नाही जातोय जाऊ का काका?
चालू आहे ना? हा मग लवकर बांधकाम करून घ्यायला लाव काय हा जावा घरी पाठी अजिबात इकडे फिरू नका जावा.